गुरुवारच्या प्रदोषच्या दिवशी भगवान शिवाच्या शिवलिंगावर आपल्या कठीणातील कठीण समस्यावर करा हे उपाय तुमचे एखादे तर एक काम जरूर करावे की एक बेलपत्र एक शमीपत्र एक कनेरचे फुल देवाधि देव महादेवाला प्रत्येक प्रदोषच्या दिवशी भगवान शिवाला जल अर्पण करून समर्पित करायला प्रारंभ करावे दोन किंवा तीन प्रदोष जातील देवादिदेव देव महादेव तुमची जोडी आनंदाने भरून देतील शुपुराण कथा सांगते की संबंधित रोग असेल तर डोळ्यासंबंधित एखादा रोग असेल तर एक निळ्या रंगाचे फुल येते गोकर्णाचे फुल फुलामध्ये हळद टाकून गुरुवारचा प्रदोष पडल्यावर जो नंदीचा उठलेला पाय असतो तिथे समर्पित करावे त्याचे रोग हळूहळू समाप्त व्हायला लागतात लिंग पुराण सांगते की नंदेश्वर भगवान जवळ जे फुल समर्पित केले जाते ते फुल आणून आपल्या आंघोळीच्या पाण्याच्या बादलीत टाकून स्नानही करू शकता जेवढेही हाडाचे रोग असेल त्यामध्ये आराम लागायला प्रारंभ होतो जसे शरीर चालत नसेल हात सुन्न पडत असेल मुंग्या येत असेल पण हा उपाय गुरुवारच्या प्रदोषला करता येतो प्रदूषच्या दिवशी जर आपल्याला क्षमीपत्र मिळाले आणि प्रदोष काळामध्ये सायंकाळची ही वेळ असते ती प्रदोष काळाची असते चार प्रदोष किंवा पाच प्रदोष करून बघावे की आपले एखादे नोकरीसाठी अप्लाय करत असेल एखादी समस्या असेल एखादी समस्य तकलीफ आली असेल प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळात आपण एक क्षमीपत्र ही घरातील शिवलिंगाला यासाठी आपल्याला मंदिरातील शिवलिंगाला आपल्याला जायचे नाही आहेत आपल्या घरात जे शिवलिंग आहेत एक क्षमीपत्र आपण भगवान शंकराच्या शिवलिंगावर समर्पित करावे आणि त्या क्षमीपत्राला उचलून रात्री नऊ वाजून पंधरा मिनिटांनी एक वेळ असते मुहूर्त असतो त्यावेळेस आपण आपल्या पणातील गोष्ट भगवान शंकराला सांगत असतो नऊ वाजून पंधरा मिनिटांनी ते क्षमीपत्र उचलून एखाद्या कागदात किंवा वाटीमध्ये ठेवावे चार किंवा पाच प्रदोष ती शमी पाशी जात ते शमीपत्र आपल्या शर्टच्या वरच्या खिशामध्ये ठेवून घेऊन जावे आपले ते कार्य सफल होईलच ते थांबू शकत नाही शमीपत्रामध्ये एवढे बल असते सव्वीस प्रदोषचे फळ प्राप्त कसे होते चोवीस प्रदोष बारा महिन्याचे आणि अधिक मासाचे दोन तर सव्वीस प्रदोषचे फळ एका क्षणात प्राप्त होते ज्या दिवशी प्रदोष असतो सव्वीस प्रदोष मध्ये कोणताही प्रदोष असेल आणि प्रदोष काळामध्ये आपण आपल्या घरातून जल आणि एका हातात तुपाने भरलेला दिवा घेऊन भगवान शंकराच्या मंदिरात जाशाल तर भगवान शंकराला जल अर्पण करावे आणि हाताचा स्पर्श जलाधारीवर करून शिव मंदिरात दिवा प्रज्वलित करून देतात तर सव्वीस प्रदोषचे फळ त्या क्षणाला प्राप्त होते कोणत्याही प्रदोषच्या दिवशी शंकराच्या मंदिरात घरातून जात्या वेळेस तुपाने भरलेला मातीचा दिवा घेऊन गेला आणि भगवान शिवाला जल समर्पित करून पार्वतीचे स्पर्श करून दीप प्रज्वलित केले आणि बाबाला विनंती केली तर पूर्ण सव्वीस प्रदोषचे फळ प्राप्त होते प्रत्येक महिन्यामध्ये प्रदोष पडतो त्या प्रदोषला जमले तर एक बेलपत्र किंवा पाच बेलपत्र क्षमीपत्र कलशामध्ये थोडेसे पाणी घेऊन त्यात एक बेलपत्र हिरवे हिरवेपत्र आणि त्यामध्ये थोडेसे गूळ टाकून भगवान शिवाचे स्मरण करून प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळामध्ये आपले एखादे खूप जरुरी काम असेल खूप दिवसापासून होत नसेल धन येत नसेल व्यापार चालत नसेल किंवा एखादी समस्या खूप प्रबल असेल किंवा एखाद्याला एक्झामला बसत असेल होत नसेल तर प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळामध्ये ते जल मूग शमीपत्र बेलपत्र आणि गूळ भगवान शंकरावर शिवलिंगावर समर्पित करावे प्रदोष काळामध्ये प्रदोषच्या दिवशी वडाच्या झाडाखाली दिवा लावला जातो लवंगाचे मात्र भोग ठेवल्याने वडाच्या झाडाखाली दिवा लावून एक लोटा जल जलामध्ये लवंग टाकून अर्पण केल्याने किंवा लवंग ठेवल्याने भगवान बटकेश्वर महादेवाच्या नावाने ही समर्पित तर हे निश्चित की कर्ज कितीही मोठे असेल तरीही ते कर्ज फिडणारच आणि कुठून ना कुठून लक्ष्मीची व्यवस्था महादेव करतीलच भगवान शंकरावर काळी मिरी का अर्पण केली जाते काळी तीळ का अर्पण केली जाते केवळ शत्रुनाशासाठी आणि लक्ष्मी वृद्धीसाठी सुख समृद्धीसाठी काळामध्ये कितीही गरीब व्यक्ती असेल खाण्यासाठी काही नसेल त्याच्या जिंदगीमध्ये काहीही राहिले नसेल गरजामध्ये असेल एक तांदुळाचा दाना तो प्रदूषच्या दिवशी काळामध्ये सायंकाळच्या वेळी भगवान शंकराच्या शिवलिंगावर समर्पित करतो त्याचे जीवन सुधारायला प्रारंभ होते उत्तम आरोग्य आणि उत्तम आयुष्यासाठी या दिवशी स्नान करून घराजवळील कोणत्याही शिवमंदिरात जावे आणि तिथे गेल्यावर शुद्ध पाण्यात दूध आणि गंगा जलाचे काही थेप टाकून शिवलिंगाला अर्पण करावे तसेच तुमच्या उत्तम आरोग्यासाठी आणि उत्तम आयुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करा जर तुम्ही सरकारी नोकरीत काम करत असाल आणि तुमची प्रमोशन खूप दिवसापासून प्रलंबित आहेत तर नोकरीत लवकर प्रमोशन मिळण्यासाठी व्रताच्या दिवशी सव्वा किलो तांदूळ संपूर्ण घ्या आणि त्यातील काही तांदूळ शिवमंदिरात अर्पण करा आणि उर्वरित गरजूंना द्या जर तुम्हाला तुमचे वैवाहिक जीवन सुखी ठेवायचे असेल तर प्रदेशच्या दिवशी स्नान करून शिव मंदिरात जा आणि पाण्यात गाईच्या दुधाचे काही थेंब मिसळून शिवलिंगावर अर्पण करा यानंतर एकवीस वेळा शिवमंत्राचा जप करा ओम नम शिवाय हा जप पूर्ण झाल्यावर आपले वैवाहिक जीवन सुखी ठेवण्यासाठी हात जोडून भोलेबाबांना प्रार्थना करा जर तुम्हाला तुमच्या आवडीचा जोडीदार मिळवायचा असेल किंवा तुमच्या आधीच लग्न झालेले असेल पण त्यात अजिबात प्रेम नसेल तर प्रेम प्रस्थापित करण्यासाठी प्रदूषच्या दिवशी पाण्यात थोडे कुंकू आणि काही फुले टाकून ते शिवलिंगावर अर्पण करावे जर तुम्हाला सतत कोणत्या ना कोणत्या गोष्टीची भीती वाटत असेल तर ते टाळण्यासाठी प्रदोषच्या दिवशी वाळू राख गूळ आणि लोणी मिसळून शिवलिंग बनवा आणि सर्व विधींनी त्यांची पूजा करा नंतर वाळू आणि राखीने बनवलेली शिवलिंग स्वच्छ वाहणाऱ्या पाण्याच्या स्रोतात सोडून द्यावे हर हर महादेव श्रीशिवाय शिवाय प्रयम तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा कमेंट करा आणि चॅनल